नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यात बँकिंग सेवा सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं आहे. 30 मे 2025 रोजी उपविभागीय कार्यालय पाचोरा येथे एक संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये पत्रकार, बँक व्यवस्थापक आणि लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार किशोरआप्पा पाटील होते, तर उपविभागीय अधिकारी SDO यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक सकारात्मक वातावरणात पार पडली. ही बैठक 29 मे रोजी पत्रकारांनी दिलेल्या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आली होती. प्रारंभी आमदार आणि SDO यांची उपस्थितीत पत्रकार व बैठक व्यवस्थापकांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. यावेळी अनेक महत्त्वाचे मुद्दे चर्चेत आले. रेल्वे स्टेशन परिसरातील ATM सतत बंद राहणे आणि पैसे कट होऊनही रक्कम न मिळणे यावर तातडीची कारवाई करण्याचे आदेश आमदार किशोर आप्पा पाटील यांनी दिले. महिला बचत गटांनी कर्ज देणाऱ्या वरखेडी येथील महाराष्ट्र बँकेच्या उपक्रमाचे कौतुक करत अशा योजना इतर बँकेने राबवावेत अशा सूचना देण्यात आल्या. मुद्रा लोन, शैक्षणिक, वैयक्तिक कर्जाबाबत जनजागृती करण्याचे ठरले. पार्किंग सुविधा नसलेल्या बँकाबाबत उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. ATM सेवा बंद असताना ग्राहकासाठी टोल फ्री क्रमांक आणि फलक लावण्याची मागणी मान्य करण्यात आली. शाखा स्थलांतर जिथे अधिक जागा, सुरक्षित आणि सुविधा असतील तिथे बँका स्थलांतरित होणार. शेतकऱ्यांना वेळेवर पीक कर्ज मिळावे यासाठी स्पष्ट सूचना देण्यात आल्या. छोट्या नोटा सर्वसामान्य ग्राहकांनाही पुरेशा प्रमाणात द्याव्यात यावर आमदारांनी जोरदार भूमिका घेतली. बँक ग्राहकासाठी विमा संरक्षण आणि अनिवार्य करावे असा ठराव झाला. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक तिमाहीत अशा बैठक घेऊन कामकाजाचा पारदर्शक आढावा घ्यावा असा निर्णयही घेण्यात आला. या बैठकीत घेतलेले निर्णय, सूचना आणि संवादामुळे पाचोरा तालुक्यातील बँकिंग सेवा अधिक सुरळीत, पारदर्शक आणि नागरिक केंद्रीय होणार आहेत. पत्रकारांच्या प्रश्न, आमदाराचे नेतृत्व आणि बँक व्यवस्थापकांची सकारात्मक भूमिका या त्रिसूत्राचे आधारावर बँक ग्राहकाच्या हितांचे संरक्षण होईल याबाबत पूर्ण विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. ही बैठक केवळ एक औपचारिकता नव्हती, तर बँकिंग व्यवस्थेतील वास्तव बदल घडवणारी ठरली हे निश्चित. तुमची अभिप्राय आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. या बातमीसारख्या आणखी महत्त्वपूर्ण विषयावर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुनश्च भेटूच. धन्यवाद.